नुकसान होऊन राहिलं आहे. आता हे शेत पडीत पडलं आहे ना याच्यानं अं, राखेनं, त्याच्यामुळे नागट्या जात नाही, त्यात पीक होत नाही. पुरी कधी दहा फूट बी खोललं तुम्हाला तरी राखायचं तिच्यामध्ये. आता आम्हाला काय करावं, हे उभं मका वाहून जातो हिच्यानं, दमनी माझ बघून आनंद ते नगर राख वाहिनी प्रकल्पात हे पाईपलाईन वारंवार फुटून सगन आमचं शेत पडीत पडलंय. वारंवार ते पाणी येतं बुवा, येत नुकसान होऊन जातं. पीक कोणतंही पेरलं तरी ते काही येत नाही. पाणी फुटतं, हे शेती पकत नाही. तर मग आम्ही काय करावं? पिकत नाही, खावा काय खावं काय हे मर ते आम्हाला मजुरी देत आणि बुवा मजुरी आम्ही मागून राहिले तर असं वारंवार फुटले त्याच्या आम्ही पीक पेरतो, ते वाया चाललं जातं, काही येत नाही आमच्या हातामध्ये.
हाजी साहेब, आपण जे महानिर्मिती कंपनी अं, शेतकऱ्यांचे मोफत क्षेत्रफळ वापरत आहे साहेब, इकडे पाहू शकता आपण, हे महानिर्मिती कंपनीच्या खून आहे का? खून आहे का? कुठे खून आहे? पाईपलाईन कुठे आहे आणि हे वापरतो कोणती जमीन आहे साहेब? हे आपल्याला प्रश्न विचारतो. आणि या शेतकऱ्यांना, गरीब शेतकरी आहे एकदम आमच्यासारखा, आमचे क्षेत्रफळ आपण मोफत वापरत आहे, त्याच्या आम्हाला मोबदला आपण कोणत्याही प्रकारचा देत नाही. आमच्या शेतीकडे पडीत झालेले साहेब, पडीत पडीत झालेले पाहू शकता आपण. हे पाच पाच फूट राख आहे या शेतांमध्ये, हे पडीत आपल्यामुळे झालेले आहे. आपण आम्हाला शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा साहेब, ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी आपल्याला हात जोडून नम्रता विनंती करतोय. नाही तर साहेब याच्या पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन पूर्ण मनारखेडा, वरणगाव आणि जाटगाव या शिवारातल्या शेतकऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपल्या गेट समोर करणार आहोत. साहेब, आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आणू नका साहेब. आम्हाला आमच्या शेतीचा योग्य तो मोबदला, नुकसान जे होते शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना तात्काळ द्यावा साहेब, ही नम्र विनंती आहे. त्यात पण आम्ही याच्या वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. प्रदूषण खातं पण यामध्ये पूर्ण ना पूर्ण निष्काळजीपणाने झोपलेलं दिसत आहे साहेब. प्रदूषण खात्यातले साहेब, उपविभाग अधिकारी साहेब, आपल्याला नम्रतेची विनंती आहे, हे वारंवार होणारं वारंवार प्रदूषण आपण थांबवावं आणि आमच्या शेतकऱ्यांवरती जे आम्हाला रोगराई लागते या राखेमुळे, प्रदूषणामुळे, त्या कुठे कुठे आपण थांबवावी, याची पूर्णपणे व्यवस्था आपण करावी साहेब, ही नम्रतेची विनंती आहे.